वा वा वा, क्या बात है.
अरे क्या बात है पंकज भाऊ, अरे पंकज भाऊ.
माझ्या भीमसूर्याला डागच
सूर्याला डागच नाय, माझ्या भीम सूर्याला डागच नाय, माझ्या भीम सूर्याला डागच
वा. जरा शोधून पाय डाग चंद्राला,
शोधून पाय डाग चंद्राला, शोधून पाय डाग चंद्राला.
जरा
माझ्या भीम सूर्याला डागच नाय, माझ्या भीम सूर्याला डागच नाय, माझ्या भीम सूर्याला डागच नाय.
ओहो, देव कोणाला म्हणावा? जो इतरांना काहीतरी देऊ शकतो त्याला देव म्हणावा. आणि म्हणून भंतेजीने या ठिकाणी फरमाईश केली. अति सुंदर होती गरीबाची शबरी.
गरीबाची शबरी, अति सुंदर होती गरीबाची शबरी.
लोक म्हणतात रामानं लय स्त्रियांचा आदर केला, एक पत्नी आणि एक वचनी, त्याच्यासारखा कोणीच नव्हता. पण ज्यांनी पेरियार रामास्वामीचं सच्चे रामायण वाचलं असेल त्याच्या लक्षात येईल, आणि जर नसेल वाचलं तर जरूर वाचा, तेव्हा तुम्हाला कळेल राम काय होता. राजाचं एवढं लेकरू कोण्या राजाचं आव आपल्या घरी खायला तीन टाइम बरोबर भेटत नाही, पण आपल्या लेकराला गाडी वेगळी, बूट वेगळा, ड्रेस त्याचे फॅशनचे, मोठे मोठे मोबाईल,
डोक्याला केस,
नाही मग त्याला नव्हते काय.
तेल तेल.
आणि म्हणून अति सुंदर होती गरीबाची शबरी,
अति सुंदर होती गरीबाची शबरी, अति सुंदर होती गरीबाची शबरी.
रामाने केली म्हणे बळजबरी.
रामाने केली म्हणे बळजबरी.
जरा शोधून पाय डाग रामाला हाय,
शोधून पाय डाग रामाला हाय, जरा शोधून पाय डाग रामाला हाय.
क्या बात है.
माझ्या भीम सूर्याला डागच नाय, माझ्या भीम सूर्याला डागच नाय, माझ्या भीम सूर्याला डागच
माझ्या भीम
माझ्या भीम सूर्याला डाग.
वा. लरी लरी दरी दा दारा.
पानी में आग लगाई, आने लगे दिल में तो दिल को मेरी प्यास आई, मेरी याद आई तो जल उठा मेरा।
क्या बात है, क्या बात है,
वा वा वा.
अब तू ही बता दे सजन मैं क्या करूं।
क्या बात है, क्या बात है.
आणि म्हणून कवी मोठ्या अंतकरणाने काय म्हणत आहे, आता लोक कोणालाही देव म्हणालेत ना, नाही म्हणतेत ना देवाला देव.
कला आहे.
अहो आताच्या काळात आणि मोठ्या प्रमाणात आम्ही मुख्यमंत्री बोलताना म्हणतात आपला देश स्त्री प्रधान संस्कृतीचा देश आहे.
हो, कला है. क्या बात. बहनों भाइयों.
आणि म्हणून कवी काय म्हणत आहे, गवळ्याच्या नारीचे घेऊन कपडे,
गवळ्याच्या नारीचे घेऊन कपडे, गवळ्याच्या नारीचे घेऊन कपडे,
गवळे.
गवळ्याच्या नारीचे घेऊन कपडे. बांधवांनो, त्या कपडे नेणाऱ्यालाही बहीण असेल,
हा हा हा. अरे वा वा, पाहिजे वापस नको ना, क्या बात.
सगळं काही असेल ना त्यालाही.
हा हा.
घेऊन बघा ना कुठं गेलता.
पाचशेची ठेवता आणि चारशेची घेऊन जा.
झाडाच्या फांदीवर. आणि म्हणून कवी म्हणतो, अरे गवळ्याच्या नारीचे घेऊन कपडे
गवळ्याच्या नारीचे घेऊन कपडे, गवळ्याच्या नारीचे घेऊन कपडे,
आणि झाडावरती जाऊन पाहतो या वाकडे.
पाहतो वाकडे, झाडावरती जाऊन पाहतो वाकडे, झाडावरती जाऊन पाहतो वाकडे.
वा. आता अशा लोकांना जर तुम्ही देव म्हणत असाल तर तुम्ही तुमचं पाहून घ्या बाबा.
आम्ही नाही, आम्ही नाही म्हणत.
आणि म्हणून कवी म्हणतोय, म्हणून तर पेरियार रामास्वामी सांगते की बापा जरा शोधून पाय डाग कृष्णाला,
जरा शोधून
पाय डाग कृष्णाला.
माझ्या भीमसूर्याला डाग,
माझ्या भीम सूर्याला डाग, माझ्या भीम सूर्याला याला डाग.
माझ्या भीम सूर्याला डागच
अहो, ज्याला देशाचा बाप म्हणायचे, देशाचा मग आता भारतात काय काही नव्हतं का तवा?
बाप.
बरंच होत.
सगळंच काय होतं ना.
हो, बरंच होत.
पण तरी बी ज्याचं भारतावर लोक म्हणतात देशाचा बाप होता, त्यानं काय केलंय? इटलीच्या बकरीचा पिऊ ना दूध.
इटलीच्या बकरीचं पिऊन दूध, इटलीच्या बकरीचं पिऊन दूध.
भंतीजी म्हटले म्हणून गाणं गाण्याचा प्रसंग आला.
चालू द्या, चालू द्या, चालू द्या, चालू.
कारण आपल्या भारतात का बकऱ्या नव्हत्या का? तेव्हा बाजार भरत नव्हता?
भरत होता.
भरत असेल पण जास्त पैशात भेटत असते आणि तिकडे जरा कमी पैशात भेटत असेल.
बकरी पांढरी होती तिकडची.
आणि म्हणून इटलीच्या बकरीचा पिऊ ना
इटलीच्या बकरीचं पिऊन दूध, इटलीच्या बकरीचं पिऊन दूध.
गोलमेजी परिषदेला केला विरोध.
गोलमेज परिषदेला केला विरोध, गोलमेज परिषदेला केला विरोध.
जरा शोधून पाय डाग गादीला.
अरे क्या बात, त्याला केस नव्हते ना.
अरे माझ्या भीम सूर्याला डाग.
हे, माझ्या भीम सूर्याला डाग, माझ्या भीम सूर्याला डाग, माझ्या भीम सूर्याला डागच नाही.
शोधून पाय डाग गादीला,
क्या बात.
जरा शोधून पाय डाग गादीला. हाय हाय
हाय हाय हाय.
माझ्या भीम सूर्याला. कारण एकमेव सूर्य ज्याचं नाव आहे बाबासाहेब आंबेडकर. कारण का पूजने को तो पाव बहुत है, पूजने को तो पाव बहुत है, गौतम जैसे पाव नहीं.
क्या बात है, क्या बात.
पूजने को तो पाव बहुत है, गौतम जैसे पाव नहीं. आज छाव में तो छाव बहुत है, पीपल जैसी छाव नहीं.
अरे वा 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 वा.
गांव में तो गांव बहुत है, महू के जैसा गांव नहीं, लेकिन राव में राव बहुत है, भीम के जैसा.
लेकिन भीमा जैसा राव नहीं, क्या बात है.
माझ्या भीम सूर्याला
माझ्या भीम सूर्याला डागच नाय, माझ्या भीम सूर्याला डागच नाय.
जरा.
कारण माझ्या भीमसूर्याला का डाग नाही माहितीये बांधवांनो?